सैनिकावरील अन्याय दूर झालाच पाहिजे. सैनिकावर होणारा अन्याय दूर झालाच पाहिजे. माता की वंदे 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 वंदे.
माजी सैनिकांची भरती झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जय भारत माता की जय. जय जवान, जय किसान, जय जवान किसान. जय वंदे मातरम, वंदे मातरम. अरे कोण म्हणतंय देत नाही?
सैनिकांसाठी सरळ सेवा भरतीमध्ये पंधरा टक्के आरक्षण लागू आहे. kolhapur जिल्हा परिषदेला महाराष्ट्र शासनाच्या अवर सचिवांनी एक पत्र पाठवले आणि माजी सैनिकांच्या जागेवर जर पात्र उमेदवार मिळाला नसेल तर तुम्ही इतरांची नेमणूक करा, अशा पद्धतीने त्यांनी पत्र काढलेलं आहे. हे पत्र सरळ सरळ खोटं, चुकीचं, दिशाभूल करणार आहे. कायदा काय म्हणतोय तर कायदा म्हणतोय माजी सैनिकांसाठी तुम्ही एक वर्ष परत वाट बघायला पाहिजे. माजी सैनिकांना या पदांच्या बाबतीत तुम्ही माहिती सांगितली पाहिजे आणि माजी सैनिकांच्या जागेवर माजी सैनिकांनाच भरून घेतलं पाहिजे. या अधिकाऱ्यांना, सामान्य प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांना घाई कशाची लागलेली आहे माजी सैनिकांच्या जागेवर इतरांना भरून घेण्याची? त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार किंवा ढपला पाडण्याचं काहीतरी याच्यामध्ये तंत्र दिसते. त्या विरोधात आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे आणि जिल्हाधिकारी जिल्हा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन निवेदन दिलेलं आहे की ही भरती प्रक्रिया जी आहे या भरती प्रक्रियेमध्ये नियमाप्रमाणे कारवाई करावी आणि सोळा एप्रिल एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या जी आर प्रमाणे ज्या तरतुदी लागू आहेत त्यानुसार माजी सैनिकांच्या आरक्षित जागांवर फक्त माजी सैनिकांनाच तिथं नेमलं पाहिजे, संधी दिली पाहिजे. अन्य उमेदवार नेमण्याचा जर यांनी परत घाट घातला तर आम्ही kolhapur जिल्ह्यातल्या हजारो माजी सैनिकांसह जिल्हा परिषदेवर घेराव घालू.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.